श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना थंबनेल बघून आजचा विषय तुम्हाला कळालाच असेल. आई आज पुन्हा हॉस्पिटलमध्ये आहे. मुलं सतत आजारी, घरात हसू नाही, शांतता नाही आणि प्रश्न एकच, आमचंच घर का? डॉक्टर बदलले, औषधं बदलली, देवळात नवस केले, पण तरीही घरात एकामागून एक आजार थांबत नाही का? यावर श्री स्वामी समर्थ म्हणतात, जिथे माणूस थकतो तिथूनच माझं काम सुरू होतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, घरात सतत आजारपण का येतं, यावर स्वामींनी काय स्पष्ट उत्तर दिले आहे आणि असा एक उपाय जो श्रद्धेने केल्यावर अनेक घरांत आजार, भीती आणि अश्रू थांबले. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कदाचित हा व्हिडिओ तुमच्यासाठीच असेल. श्री स्वामी समर्थ सांगतात, आजारी शरीर दिसतं पण आजारी ऊर्जा दिसत नाही. घरात सतत आजारपण येण्यामागे तीन सूक्ष्म कारणं असतात. त्यातलं महत्त्वाचं पहिलं कारण घरातील नकारात्मक वातावरण. सतत भांडण, रडणं, तणाव, भीती, देवघर बंद, दिवा न लावणं, घरात अंधार आणि अस्वच्छता. स्वामी म्हणतात, जिथे प्रकाश नाही तिथे रोग घर करतो. आपल्या घरात नेहमी सूर्यप्रकाश पडायला हवा. त्या उजेडाने आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा कमी होते. कारण दुसरे, पूर्वजांची वेदना, पितृदोष, आईवडिलांचा अपमान, श्रद्धा तर्पण विसरणे, पूर्वजांचे ऋण न मानणे. स्वामी स्पष्ट सांगतात, पूर्वज रुसले तर पिढ्या त्रास भोगतात. आणि तिसरं कारण म्हणजे देव गुरूंचा विसर. संकटातच देव आठवणे, नामस्मरण न करणे, श्रद्धेपेक्षा भीतीने पूजा करणे. स्वामी म्हणतात, मी जवळ असतो पण तू मला बोलवत नाहीस. आता आपण पाहूया स्वामींनी सांगितलेला प्रभावी उपाय. हा उपाय खूप साधा आहे, पण तो करताना मन, श्रद्धा आणि सातत्य हवं. हा उपाय 7 दिवस न चुकता करा. दररोज सकाळी घर स्वच्छ करा, देवघरात दिवा लावा, श्री स्वामी समर्थांचा फोटो समोर ठेवा आणि नामस्मरण करा. हा मंत्र 11 वेळा बोला. ओम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गुरुवार विशेष उपाय: पिवळा दिवा लावा. गूळ, चणा किंवा साखर अर्पण करा. घरातील आजारी व्यक्तीचं नाव घ्या. मनापासून सांगा, स्वामी, माझ्या घराची जबाबदारी आता तुमची. सर्व काही तुमच्यावर सोपवलं आहे. माझं कुटुंब निरोगी, सुदृढ राहू दे, अशी स्वामींना श्रद्धेने प्रार्थना करा. स्वामी म्हणतात, जिथे नाम आहे तिथे रोग टिकत नाही. हा उपाय करताना चमत्कार शोधू नका, फक्त बदल अनुभवा. घरात शांतता, झोप सुधारते, मन हलकं होतं, आजाराची तीव्रता कमी होते. स्वामी कृपा हळू येते, पण कायमची येते. जर आज तुमच्या घरात कोणी आजारी असेल, रात्री डोळ्यांत पाणी येत असेल आणि कोणाला सांगायला शब्द नसतील, तर स्वामी तुमचं ऐकत आहेत. हा उपाय करून पहा आणि अनुभव स्वतः सांगा. कमेंटमध्ये फक्त एक शब्द लिहा, श्री स्वामी समर्थ. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ त्या व्यक्तीपर्यंत पोचवा ज्यांना आज याची सर्वात जास्त गरज आहे. तुम्हाला असेच स्वामींचे प्रेरणादायी व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.